ही नगराध्यक्षपदाची जागा महिलांसाठी राखीव आहे. त्या अनुषंगाने आज आपण ताईचा अर्ज, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपण काय मतदारांपुढे काय आवाहन करणार आहे, त्यांनी कोणत्या मुद्द्यावर आज आपण मतदारांना हे मागणार आहात?
गंगाखेड नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची उमेदवारी जयश्री रामप्रभू मुंढे यांना मिळाली. भारतीय जनता पार्टी स्वबळावर गंगाखेड नगरपालिकेची निवडणूक लढवत आहे. त्यामुळे गंगाखेड शहरातले अनेक प्रश्न आहेत जे गंगेमध्ये पाणी असताना, डॅम भरून असताना सुद्धा 8-9 वर्षात गंगाखेड शहराला 10, 12, 15, 20-20 दिवसाला, दत्त मंदिरला तर कमीत कमी सव्वा महिन्याला, 25 दिवसाला पाणी, या शहराला पाण्यापासून वंचित ठेवलेलं शहर पाणी असताना सुद्धा फक्त एक कर्तव्य दक्ष न निवडल्यामुळे ही जनतेसमोर पाण्याची समस्या, या गंगाखेडला धुळीचं साम्राज्य झालं आहे. आज आपण परभणीहून तुम्ही आलात तर तुम्हाला गंगाखेडच्या एंट्रीचं स्वागतच धुळीनं होतं. गंगाखेड शहरात असे अनेक प्रभागात रोड न होता गंगाखेड शहराच्या हद्दीच्या बाहेर सुद्धा रोड झाली, पण जिथं नागरिक राहतायत तिथं रोड नाही झाली. गंगाखेड शहराला स्वच्छतेवर अफाट पैसा यांनी उचलला, पण कुठंही घाणीचं साम्राज्य शहर करून टाकलं. फक्त कागदपत्रीच स्वच्छता दाखवली जाते. हे गंगाखेड शहराला येणाऱ्या काळात आम्ही सुंदर शहर, स्वच्छ शहर, या शहराला आम्ही 3 गार्डन दिली ती, पण ह्या 8 वर्षात ती खंडर केली यांनी, ती गार्डन उद्ध्वस्त झाली. या शहराला 3 चौक सुशोभीकरण आम्ही दिली, पण त्यांना ते सुद्धा योग्य पद्धतीनं आज ती स्वच्छता ठेवता आली नाही. या शहराच्या प्रत्येक समस्या आज शहराला वर आपण ह्या रेल्वे गेट पासून वर जायचं म्हणजे जीव मोठी ठेवून अर्ध्या गंगाखेडला वर जाणे भाग पडतं. या शहराला जड वाहतूक एवढी डेंजर आहे, केव्हा काय घटना होईल ही सांगू शकत नाही. ही तब्बल 14 वर्ष गंगाखेड शहर माझं या जड वाहतुकीपासून जीव मुठीत ठेवून हे करत आहे. मला एवढंच सांगायचंय की गंगाखेड शहराला येणाऱ्या काळात बायपास आम्ही देणार, जेणेकरून माझ्या शहरातल्या नागरिकांच्या जीवाला कुठेही हानी होऊ नये व जड वाहतुकाला सुद्धा काही परिणाम होऊ नये. त्यांनी सुद्धा बाहेरून गेलं तर आणखी शहर माझं सुरक्षित राहील व शहराची हद्द वाढली पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही भविष्यात काम करणार आहोत. गंगाखेड शहराला ड्रेनेज एवढं आवश्यक आहे जेणेकरून कुठंही घाणीचं साम्राज्य साचणार नाही. स्वच्छतेवर मोदीजी एवढा पैसा देत आहेत, पण हे योग्य त्यांनी त्याची हे केली नाही. माझ्या काळात खत निर्मितीसाठी मी मशिनरी सुद्धा इथं आणून ठेवली होती, पण ह्यांना 8 वर्षात ती सुद्धा चालू करता आली नाही. गंगाखेड नगरपालिकेतून खत निर्मिती जर झाली तर कचऱ्यापासून जे विल्हेवाट लावून त्याच्यापासून खत निर्मिती होऊन माझ्या शेतकऱ्यांना सुद्धा खत कमी दरात मिळेल आणि योग्य मिळेल. याच्यासाठी सुद्धा आम्हाला शहरात काम करायचंय. आणि दुसरं, गंगाखेड नगरपालिकेची नळ योजना जी माझ्या काळात मी मंजूर त्याचं TS घेतलं होतं, त्यांना तब्बल 9 वर्षे लागली. यांच्यामुळे, फक्त यांच्याचमुळे जे म्हणतायत विकास आम्ही केला, माझं शहर यांच्या दुर्लक्षामुळे आज पाण्यापासून वंचित राहत आहे. 30% नळ योजना, ही नळ योजना सुद्धा आजपर्यंत 30% सुद्धा बराबर झाली नाही. म्हणजे 9 वर्ष का प्रतीक्षा लागली? कारण की कर्तव्य दक्ष या शहराला व या मतदारसंघाला न मिळाल्यामुळे त्याचे परिणाम आज आम्हाला भोगावत लागत आहे.
दोन आजी माजी तिहेरी लढत होताना दिसत आहे, काय वाटतंय?
चांगली गोष्ट आहे, एक आजी आणि एक माजी आमदार. जनता ही सर्वसामान्याच्या पाठीमागे आहे. आम्ही सामान्य आहोत, पण आम्हाला विश्वास आहे सामान्य माणूस आमच्याकडं डायरेक्ट येऊ शकतो. त्यांच्या समस्या, त्यांच्या प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही सहभाग राहू शकतो. हे सामान्य नागरिकांना केव्हा वेळ देणार? नगरपालिका ही सुविधा देणारी एक संस्था आहे, जे नागरिकांसाठी सेवेसाठी आहे. ते एखाद्या आमदाराला मोठं भावलं बनण्यासाठी नाही, एखाद्या माजी आमदारासाठी खेळणं नाही. ते गंगाखेड शहराच्या नागरिकांच्या सुविधेसाठी गंगाखेड नगरपालिका आहे. आम्हाला विश्वास आहे की गंगाखेड नगरपालिकेची जनता ही जनसामान्य माणसासाठी आमच्या सोबत भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
गंगाखेड शहरात तुम्हाला सांगतो, कुठंही घाणीचं साम्राज्य राहणार नाही. स्वच्छ शहर आणि रोज पाणी पुरवठा या शहराला आम्ही केल्याशिवाय, आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा जसे जिथे जिथे कुठेही आज घाणीचे जे साम्राज्य आहे, जे हद्दीत रोड नाहीत, आज नागरिक राहत आहेत तिथं चिखलाचं साम्राज्य आहे. हे असं कुठंही पायाला चिखल लागणार नाही. जिथे तिथे आम्ही सिमेंट रोड केल्याशिवाय राहणार नाहीत, कारण की केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, आमच्या हक्काचे पालकमंत्री कर्तव्यदक्ष मेघना दिदी असल्यामुळे आम्हाला ठाम विश्वास आहे की आम्ही विकासाला कुठेही भारतीय जनता पार्टी कमी पडणार नाही.